नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवा करासारख्या महत्त्वाच्या विधेयकांच्या विलंबाला काँग्रेसच जबाबदार असल्याची पंतप्रधानांची टीका. महत्त्वाची विधेयकं संमत होण्याच्या दृष्टीनं संसदेचं हिवाळी अधिवेशन लवकर घेण्याचं व्यंकय्या नायडू यांचं सुतोवाच. कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी आणखी एक हजार मेट्रिक टन कांदा आयात करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. मुंबईतल्या मालवणी विषारी दारूबळी प्रकरणी सोळा जणांविरुद्ध पोलिसांकडून न्यायालयात आरोपपत्र दाखल. राज्यातली दुष्काळी परिस्थिती हाताळण्यात राज्य सरकार सपशेल अपयशी, सरकारची मानसिकता शेतकरी विरोधी असल्याचा अशोक चव्हाण यांचा आरोप. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत मिश्र दुहेरीत पेस हिंगिस जोडीची अंतिम फेरीत धडक. आणि राज्यात बहुतांश भागात दमदार पाऊस, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. वस्तू आणि सेवा करासारख्या महत्त्वपूर्ण विधेयकांना संसदेत संमत होण्यासाठी लागणाऱ्या विलंबाला सर्वस्वी काँग्रेस पक्ष जबाबदार आहे अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. ते आज भोपाळ इथं भाजपा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. संसदेचं पावसाळी अधिवेशन कामकाजाशिवाय वाया गेलं, त्यामुळे वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करून घेण्याकरता विशेष अधिवेशन बोलवण्याचा केंद्र सरकारचा विचार होता, मात्र काँग्रेसनं त्यालाही पाठिंबा दिला नाही असं मोदी म्हणाले. संसदेचं कामकाज सुरळीत चालावं अशी काँग्रेस वगळता इतर सर्व पक्षांची इच्छा असल्याचंही त्यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा करासह महत्त्वाची विधेयकं संमत होण्याच्या दृष्टीनं संसदेचं हिवाळी अधिवेशन यंदा नेहमीपेक्षा लवकर घेण्याचं सुतोवाच संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. वस्तू आणि सेवा कर विधेयकाची येत्या एप्रिलपासून अंमलबजावणी करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, मात्र त्यापूर्वी हे विधेयक संसदेत संमत होणं गरजेचं असून त्यासाठी सर्वसाधारणपणे नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात सुरू होणारं संसदेचं हिवाळी अधिवेशन लवकर घेण्याची तयारी सरकारनं दर्शवली आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाची मुदत वाढवता आली नसल्याबद्दल त्यांनी निराशा व्यक्त केली, मात्र याबाबत आपण अद्याप आशा सोडली नसल्याचं ते म्हणाले. काँग्रेसनं नकारात्मक राजकारण टाळावं असा सल्ला त्यांनी काँग्रेसला दिला.
येत्या काळात डिजिटल युगात इंग्रजी आणि चिनी भाषेबरोबरच हिंदीचाही प्रभाव वाढेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दहाव्या जागतिक हिंदी परिषदेचं भोपाळ इथं उद्घाटन करताना सांगितलं. हिंदी भाषा अधिक समृद्ध व्हावी ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हिंदी आणि इतर भारतीय भाषांची एकत्रित कार्यशाळा घेऊन त्यामध्ये शब्दांचं आदानप्रदान व्हावं अशी सूचना त्यांनी केली. आपली संस्कृती म्हणजे ज्ञानाचं भांडार आहे. पुढच्या पिढीनं या वारशाचं जतन करण्याची गरज आहे असं ते म्हणाले. तीन पुस्तिका आणि टपाल तिकिटांचंही पंतप्रधानांनी प्रकाशन केलं. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं आयोजित केलेल्या या तीन दिवसीय परिषदेत चाळीस देशातले दोन हजार भाषातज्ज्ञ आणि विद्वान उपस्थित आहेत. सुमारे बत्तीस वर्षांनंतर भारतात ही परिषद होत आहे. कांद्याच्या किमती नियंत्रणात राहाव्यात या दृष्टीनं केंद्र सरकारनं एक हजार मेट्रिक टन अतिरिक्त कांद्याची आयात करण्याचा निर्णय घेतलाय. केंद्रीय अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्री रामविलास पासवान यांनी आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. देशभरातल्या बाजारपेठांमधले कांद्याचे भाव आणि उपलब्धता याबाबत त्यांनी आज एक आढावा बैठक घेतली. कांद्याच्या दरांवर बारीक लक्ष ठेवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना केल्या. दरम्यान लासलगाव इथल्या बाजारपेठेत आज कांद्याचा सरासरी दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल राहिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जपानच्या कोयासान विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. यावेळी वाकायामाचे गव्हर्नर योशिनोबू निसाका, राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले, माजी राज्यमंत्री सुलेखा कुंभारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मालवणी विषारी दारूबळी प्रकरणी मुंबई पोलिसांनी आज किला कोर्टात अतिरिक्त मुख्य महानगर दंडाधिकाऱ्यांसमोर सोळा जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं. तेरा हजार सातशे साठ पानांच्या या आरोपपत्रात चौदा आरोपी आणि दोन फरार आरोपींचा समावेश आहे. जूनमध्ये मुंबईत मालवणी इथं विषारी दारू प्यायल्यानं एकशे सहा जण मृत्युमुखी पडले होते. गेल्या दोन दिवसांपासून मराठवाड्यात पाऊस झाला असला तरी त्यामुळे दुष्काळाची तीव्रता कमी होणार नसून सरकारनं तत्काळ रब्बीच्या पेरणीसाठी मोफत बियाणं उपलब्ध करावं आणि संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मागणीचा विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुनरुच्चार केला आहे. परभणी जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाची पाहणी केल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. राज्यातली दुष्काळी परिस्थिती हाताळण्यात राज्य सरकार अपयशी ठरलं असून सरकारची मानसिकता शेतकरी विरोधी असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला आहे. अकोट इथल्या दुष्काळग्रस्त शेतकरी परिषदेत ते आज बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारचं शेतकऱ्यांविषयीचं धोरण संतापजनक आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणार असल्याचं ते म्हणाले. नैसर्गिक संकटानं उद्ध्वस्त झालेल्या राज्यातल्या शेतकऱ्याला केंद्र आणि राज्य सरकारनं भरीव मदत दिली नाही असं ते म्हणाले. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या जलयुक्त शिवार योजनेत मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाले असून यात सहभागी असणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हा नोंदवावा अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केली आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते.
राज्यात दुष्काळासारखी भीषण परिस्थिती असतानाही सरकार ठोस उपाययोजना करत नाही. सत्तारूढ सरकारच्या या उदासीनतेचा निषेध करण्यासाठी चौदा ते सोळा सप्टेंबर या दरम्यान मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या तेरा जिल्ह्यांमध्ये जेल भरो आंदोलन करणार असल्याची घोषणा आज राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गणपती उत्सव तोंडावर आला असतानाही राष्ट्रीय महामार्गावरील रस्ते दुरुस्त केलेले नाहीत. याकरता पेण इथल्या वडखळ नाक्यावर प्रातिनिधिक स्वरूपाचा रास्ता रोको करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. कोणत्याही दिवशी मांस विक्रीवर बंदी घालण्याची गरज नाही असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज ठणकावून सांगितलं. मुंबईत रंगशारदा सभागृहात ते आज मनसे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. मांस विक्रीवरून राजकारण सुरू आहे, या प्रकरणाला जैन विरुद्ध हिंदू असा रंग दिला जातोय, याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. अशी मोगलाई महाराष्ट्रात चालणार नाही असा इशाराही त्यांनी दिला. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या परदेश दौऱ्यावर त्यांनी टीका केली. मुंबई पुणे द्रुतगती मार्गाच्या स्थितीबाबतही त्यांनी टीका केली. महत्त्वाचे टोल नाके अद्याप बंद झाले नाहीत असा आरोप त्यांनी यावेळी केला. पुणे शहराच्या पाणीपुरवठ्याबाबतच्या विविध मागण्यांसाठी शहरातल्या सिंचन भवनाबाहेर शिवसेनेनं ठिय्या आंदोलन केलं. खडकवासला धरणाच्या सुरक्षा भिंतीला धोका निर्माण झालाय, परंतु अनेकदा पाठपुरावा करूनही जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलंय अशी तक्रार आंदोलनकर्त्यांनी केली. पाण्याची टंचाई लक्षात घेऊन पुणे शहराप्रमाणेच ग्रामपंचायत हद्दीतही एक दिवसाआड पाणीपुरवठा बंद ठेवला जावा, तसंच पिण्याचं पाणी बांधकामासाठी वापरलं जाऊ नये इत्यादी मागण्या पक्षाचे शहर संघटक श्याम देशपांडे यांनी यावेळी केल्या. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूर इथं स्थापन करण्यात यावं या मागणीसाठी खंडपीठ कृती समितीनं आज पुकारलेल्या कोल्हापूर बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. महापालिकेची आजची सभाही तहकूब करण्यात आली. मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती मोहित शाह यांनी या संदर्भात खंडपीठ कृती समितीच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून आपण निवृत्त होण्यापूर्वी निर्णय घेतला जाईल असं सांगितलं होतं. मात्र याबाबत काहीही कार्यवाही न झाल्यानं आजचा बंद पुकारण्यात आला. विविध राजकीय पक्षांचे नेते या सहभागी झाले होते. कोल्हापूरसह सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर या सहा जिल्ह्यांमधल्या न्यायालयीन कामकाजावर आजपासून तीन दिवस बहिष्कार टाकण्याचा निर्णयही वकिलांनी घेतला आहे. शेतीसाठी उपयोगात येणाऱ्या अत्याधुनिक उपकरणांच्या विक्रीमध्ये खाजगी कंपन्या शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्याचा आरोप गडचिरोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी केला आहे. ट्रॅक्टर, क्रेन तसंच इतर शेती उपयोगी अवजारं, बी बियाणं निकृष्ट दर्जाची असल्यानं शेतकऱ्यांनी कंपनी आणि विक्रेत्यांकडे अनेक तक्रारी केल्या असून कंपन्यांनी त्यांना योग्य प्रतिसाद दिला नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. याबाबत शेतकऱ्यांनी अखेर ग्राहक मंचाकडे धाव घेतली आहे. आजच्या जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिनानिमित्त मुंबई विद्यापीठात एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सिस्टर लिव्हिंग वर्कर्स या सामाजिक संस्थेनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमात नैराश्य आणि आत्महत्या या समस्येबाबत चर्चा झाली.
आम्ही हा जो प्रोग्राम स्टार्ट केलेला आहे ह्याच्यामध्ये आम्ही प्रेझेंटेशन्स घेतो ग्रुप्समध्ये. प्रेझेंटेशनमध्ये आम्ही सुसाईडबद्दल सांगतो, लोकांना एक अंदाज देतो की काय सुसाईड, काय किती त्याची इम्पॅक्ट आहे, काय त्याचं लक्षणं काय आहेत. एक व्यक्ती जर त्याला असं वाटत असेल की मला सुसाईड, माझं लाईफ एंड करायचं, काही लक्षणं येतात. आणि बऱ्याच लोकांनी आम्हाला शेअर केले की आम्ही ही लक्षणं पिकअप नाही केली, आमच्या कोणी फ्रेंडला आम्ही वाचवलं असतं, फॅमिली मेंबरला वाचवलं असतं. तर आमच्या परीने आम्ही हा प्रयत्न करतो की लोकांमध्ये हे अवेअरनेस व्हावं, सुसाईडचा जो स्टिग्मा आहे तो थोडा कमी व्हावा.
निर्यातक्षम द्राक्ष उत्पादनात भारत आघाडीवर असून युरोप खंडात त्या मालाला मोठी मागणी आहे, अशी माहिती द्राक्ष बागायतदार संघाचे राज्य अध्यक्ष सुभाष आर्वे यांनी दिली. सांगली इथं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या मेळाव्यात ते आज बोलत होते.
युरोपमध्ये जास्तीत जास्त टेबल द्राक्ष ही पोचू लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये नो रिजेक्शन ज्याला म्हणतो की रेसिड्यू आहे म्हणून द्राक्षे परत आलेत, हा गेले तीन वर्षात एकही प्रकार घडलेला नाही आणि इतक्या लॅब आपल्या चांगल्या प्रकारे काम करतात आणि शेतकरी त्या दृष्टीनं प्रयत्न करतात, ज्याच्यामुळं त्याची द्राक्षे रेसिड्यू फ्री ही जगातल्या कुठल्याही मार्केटमध्ये आज विक्री चालू झालेली आहे, विक्री केली जाते चांगल्या किमतीमध्ये.
द्राक्षावरचे रोग, त्यांचं नियंत्रण, खतं आणि पाण्याचं व्यवस्थापन, संजीवकांचा वापर या विषयावर राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राच्या तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना यावेळी मार्गदर्शन केलं. रायगड जिल्ह्यातल्या महाड इथं दहा सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी शेतकरी मोर्चादरम्यान पाच जणांनी हौतात्म्य पत्करलं होतं. या स्मृतीच्या त्र्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आज महाड इथं विविध कार्यक्रम आयोजित केले होते. शालेय विद्यार्थ्यांनी आज प्रभात फेऱ्या काढून हुतात्मा अमर रहे असा नारा दिला. एकोणीसशे बेचाळीसच्या मोर्चाचं नेतृत्व केलेल्या क्रांतिसिंह नानासाहेब पुरोहित यांचं यथोचित स्मारक महाड इथंच उभारणार असा निर्धार आमदार भरत गोगावले यांनी आज व्यक्त केला. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत महिलांच्या दुहेरीत भारताची सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडीनं अंतिम फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीत सानिया आणि हिंगिस जोडीनं सारा इराणी आणि फ्लॅव्हिया पेनेट्टा या इटालियन जोडीचा सहा चार सहा एक असा सरळ सेटमध्ये पराभव केला. मिश्र दुहेरीमध्ये लिएंडर पेस आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं रोहन बोपन्ना आणि युंग जॅन चँग या जोडीवर सहा दोन सात पाचनं मात करून अंतिम फेरीत प्रवेश मिळवलाय. तर पुरुषांच्या दुहेरीत भारताचा रोहन बोपन्ना आणि रोमानियाचा फ्लोरियन माझियाची जोडी उपांत्यपूर्व सामन्यात पराभूत झाली. स्वीडनचा रॉबर्ट लिंडस्टेट आणि ब्रिटनच्या डॉमिनिक इंग्लोट या जोडीनं त्यांना सात सहा सहा तीन असं नमवलं.
हवामान. गेल्या महिनाभर ओढ दिलेल्या पावसानं आज राज्यात बहुतांश भागामध्ये दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे टंचाईग्रस्त मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. बीड, उस्मानाबाद, लातूर या मराठवाड्यातल्या जिल्ह्यांसह पुणे, सोलापूर, सातारा या जिल्ह्यात तर कोकणात सिंधुदुर्ग आणि रायगडमध्येही पाऊस झाला. मुंबईच्या काही भागातही आज पावसाच्या सरी कोसळल्या. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूया तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस तर किमान पंचवीस अंश सेल्सिअस, नागपूर चौतीस तेवीस, पुणे एकोणतीस एकवीस, औरंगाबाद बत्तीस बावीस, नाशिक सत्तावीस एकवीस, रत्नागिरी तीस तेवीस, सोलापूर एकतीस बावीस आणि अमरावती कमाल चौतीस तर किमान तेवीस अंश सेल्सिअस. तापमान आणि हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा करासारख्या महत्त्वाच्या विधेयकांच्या विलंबाला काँग्रेसच जबाबदार असल्याची पंतप्रधानांची टीका. महत्त्वाची विधेयकं संमत होण्याच्या दृष्टीनं संसदेचं हिवाळी अधिवेशन लवकर घेण्याचं व्यंकय्या नायडू यांचं सुतोवाच. कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी आणखी एक हजार मेट्रिक टन कांदा आयात करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. मुंबईतल्या मालवणी विषारी दारूबळी प्रकरणी सोळा जणांविरुद्ध पोलिसांकडून न्यायालयात आरोपपत्र दाखल. राज्यातली दुष्काळी परिस्थिती हाताळण्यात राज्य सरकार सपशेल अपयशी, सरकारची मानसिकता शेतकरी विरोधी असल्याचा अशोक चव्हाण यांचा आरोप. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत मिश्र दुहेरीत पेस हिंगिस जोडीची अंतिम फेरीत धडक. आणि राज्यात बहुतांश भागात दमदार पाऊस, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिवस आहे. प्रचंड मानसिक ताणतणावामुळे काही व्यक्ती आत्महत्येचा मार्ग स्वीकारतात. त्यांना आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी तसंच त्यांचं वेळीच समुपदेशन कशा प्रकारे करता येईल याविषयी अधिक विवेचन करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते संदीप नेमळेकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात बोलावलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.